नमस्कार, Satark Maharashtraमध्ये आपले स्वागत. मी रेखा भेगडे.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गट हडपसर विधानसभा मतदारसंघाच्या वतीने महासंसदरत्न खासदार सौ.सुप्रियाताई सुळे यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन. रविवार दिनांक 30 जून रोजी सकाळी 9 ते दुपारी 3 वाजेपर्यंत प्रतिभाताई पवार विद्यालय कोंढवा बुद्रुक पुणे या ठिकाणी या रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. रक्तदान हेच सर्वश्रेष्ठ दान, रक्तदान का करावे, रक्तदान केल्याचे फायदे, याचे महत्त्व दीपक कामठे, स्वाती चिटणीस यांनी उपस्थित नागरिकांना सांगितले. यावेळी रक्तदान करणाऱ्या प्रत्येक रक्तदात्यास 6 लाखाचे विमा कवच, 3 लाखाचा अपघाती विमा आणि 3 लाखाचा अतिरिक्त वैद्यकीय विमा, प्रत्येक रक्तदात्यास जीवनभर रक्त मोफत तसेच रक्तदान करणाऱ्या नातेवाईकास 1 वर्ष रक्त मोफत देण्यात येणार असल्याचे त्यांनी सांगितले. रक्तदान करणाऱ्या प्रत्येक रक्तदात्यास हेल्मेट भेट म्हणून देण्यात आले. तसेच सर्व वाहतुकीच्या नियमांचे पालन करावे अशी विनंती आयोजकांकडून केली. यावेळी प्रशांत दादा जगताप, दीपक कामठे, स्वातीताई चिटणीस, भूषण बदे, विमल झुंबरे, हेमंत बदे, मंगेश गोविंद चव्हाण, बाळा कवडे, संजय भोंडवे आदी मान्यवर कार्यकर्ते, नागरिक मोठ्या संख्येने यावेळेस उपस्थित होते.
और ज़रूरत पड़ जाती है, कभी एक्सीडेंट हो जाता है, कभी किसी को हो जाता है। और ये हमारे सर डॉक्टर अमोल कोल्हे साहब ने जो ये रखा है रक्तदान प्रोग्राम, ये बहुत ही अच्छा इन्होंने रखा है। ये आगे समाज के लिए प्रगति करेगा और अपने को सबको रक्तदान मिलके करना चाहिए।
औचित्य साधून हडपसर मतदारसंघाच्या वतीने प्रशांतदादा जगताप यांच्या नेतृत्वाखाली आज कोंढवा बुद्रुक प्रभाग क्रमांक 41 या ठिकाणी रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आलेलं आहे. या कार्यक्रमासाठी ग्रामस्थांनी खूप मोठा प्रतिसाद दिला, त्याबद्दल मी त्यांचा मनापासून आभारी आहे. रक्तदान हे श्रेष्ठ दान मानलं जातं. अशा पद्धतीने या ठिकाणी प्रत्येकाने रक्तदान केलं पाहिजे. रक्तदानाची महत्त्व हे सैनिकांना, बॉर्डरवर लढणाऱ्या सैनिकांना जास्त माहिती आहे. त्यामुळं सगळ्यांना विनंती आहे, आपण सर्वांनी येऊन रक्तदान केलं पाहिजे. या
रत्न सौ सुप्रियाताई सुळे यांच्या वाढदिवसानिमित्त आज हडपसर विधानसभेमध्ये विविध भागामध्ये रक्तदान शिबिर घेतलेलं आहे. तसेच या भागामध्ये मग कोंढवा बुद्रुक असेल, गोकुळनगर असेल, कात्रज असेल, आगम मंदिर असेल, कोंढवा खुर्द असेल, अशा विविध भागात रक्तदान शिबिर असं आयोजित केलेलं आहे. ते प्रत्येक आयोजनामध्ये शहराचे अध्यक्ष प्रशांतदादा जगताप यांचं मोलाचं मार्गदर्शन आणि भरपूर सहकार्य असं लागलेलं आहे. आणि रक्तदान हे का करावं? एक रक्तदान जर एक पाऊच एकाने जर दिला तर कमीत कमी 3 जणांचा जीव वाचू शकतो. मग त्याच्यात समजा ॲक्सिडेंट झाला असेल किंवा कुणाला रक्त लागत असेल किंवा जे आजारी जे पेशंट आहेत ज्याला रक्ताची गरज आहे अशा रक्तदात्यास जर हे रक्त मिळालं तर त्याच्यातून प्राण वाचू शकतो.
नमस्कार. आज 30 जून म्हणजे आज बारामती लोकसभेच्या लोकप्रिय खासदार आदरणीय सुप्रियाताई सुळे यांच्या वाढदिवसाचं निमित्त साधून आज या ठिकाणी खूप मोलाचं असं एक कार्यक्रम आयोजित केला आणि हा कार्यक्रम आमच्या शहराचे अध्यक्ष प्रशांत जगताप यांच्या मार्गदर्शनाखाली, यांच्या नेतृत्वाखाली आज हा या ठिकाणी पार पडतोय. आज या ठिकाणी मला आवर्जून सांगावंसं वाटतंय की रक्तदान हे का महत्त्वाचं आहे आणि का केलं पाहिजे. तर आज पुणे शहरामध्ये वाढते अपघात, वाढते ॲक्सिडेंट ह्या सगळ्या गोष्टी जर पाहिल्या तर त्या ठिकाणी प्रत्येक माणसाला रक्ताची कमतरता भासते आणि त्या ठिकाणी जर आपण अशा प्रकारचे जर कार्यक्रम आयोजित केले तर ते लोककल्याणासाठी खूप उपयुक्त ठरतात. आणि आपण आज ताईंच्या वाढदिवसानिमित्त हे जनजागृतीच्याच हिशोबाने आपण म्हणू शकतो की आज जनजागृती आहे, आज रक्तदान आपण सगळेजण करतोय आणि रक्तदानातून आपण एखाद्याचा जीव वाचवण्याचं काम या ठिकाणी करतोय, तर ह्याच्यासारखं श्रेष्ठ काम कोणतंच नाही आहे. आज मला या ठिकाणी आवर्जून सांगावंसं वाटतंय की आज कोंढवा भागामध्ये आम्ही हे रक्तदान शिबिर राबवलंय आणि इथल्या ग्रामस्थांनी, इथल्या नागरिकांनी आम्हाला खूप उत्स्फूर्तपणे प्रतिसाद दिला आणि असाच प्रतिसाद वेळोवेळी ते आम्हाला देतील अशी मी आशा या ठिकाणी बाळगते. सुप्रियाताई सुळे यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने आज आम्ही एकत्र येऊन या ठिकाणी विविध कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं. कोंढवा भागामध्ये विविध ठिकाणी या सगळ्या कार्यक्रमाचं आयोजन करत असताना या ठिकाणी प्रशांतदादांनी प्रत्येक ठिकाणी येऊन भेट दिली. आमच्यासारख्या कार्यकर्त्यांना पाठबळ देण्याचं नेते मंडळी नेहमीच काम करत असतात, पण या निमित्ताने आम्हाला सुद्धा काम करण्याचं आणि इथून पुढं चांगल्या प्रकारे काम करण्याची ऊर्जा मिळत असते. त्यामुळं मी सगळ्यांचेच धन्यवाद मानते. आज या ठिकाणी
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी Satark Maharashtra या आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. संपूर्ण महाराष्ट्रात प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. आमच्या चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी होण्यासाठी दिलेल्या नंबरवर संपर्क करा. धन्यवाद.